प्रथमतः हे जे इलेक्शन आहे, ते लोकसभेचं इलेक्शन आहे, हे सगळ्यांनी आपण सर्व सुज्ञ मतदारांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि या लढाईमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हाच असा सामना होणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये बऱ्याचशा आता अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उत्स्फूर्त अशा बऱ्याचशा लोकांनी कुणी ते आपली स्वतःची पेन्शन म्हणून किंवा स्वतःच्या खिशातली पॉकेट मनी म्हणून किंवा अजून काय थोडा वेगळ्या अर्थातल्या आपले एक मदत म्हणून त्यांच्या जनसंवाद यात्रेसाठी किंवा निवडणुकीच्या खर्चासाठी आपण हे सर्व सुज्ञ मतदार आपल्या अहिल्यानगर दक्षिणचे उमेदवार सन्मान्य निलेशजी लंके साहेब यांना आपण ती मदत म्हणून देत आहोत. आणि ही सर्व निवडणूक जी आहे ती जनतेने हातात घेतली आहे. त्याच्यामुळं मान्य निलेशजी लंके साहेब यांचा विजय हा अतिशय प्रचंड मतांनी विजय होणार आहे. फक्त त्यांच्या एक मला एका भाषेत आवडतं आणि त्यांचं एक भाषण आहे जे पारनेर मध्ये त्यांनी केलं होतं की त्यांनी जे 65,000चं तिथं लीड घेतलं होतं, तिथं हे 2 लाख क्रॉसचे लीड नाही, ते 100% ते निवडून येतील अशी मी ग्वाही देतो त्यांना.